राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. पुण्यातील अनेक विषयांवरती चर्चा. जीबीएसचा आढावा घेणार तर बुलढाणा केस गळती, वाल्मिक कराड आणि एसटी भाडेवाढीवरती देखील चर्चेची शक्यता. आमदार सुरेश धस आज मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांच्या नेमणुकीची फेरमागणी. बीडमधील काही पोलीस अधिकाऱ्यांच्या बदलीचीही करणार मागणी. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस. धनंजय देशमुख मस्साजोग ग्रामस्थांसह आंतरवालीत जरांगे पाटील यांच्यासोबत एक दिवसीय उपोषणाला बसणार. आदित्य ठाकरे घेणार मुंबई महानगरपालिका आयुक्तांची भेट. मुंबईतील विविध विषयांवरती करणार चर्चा. काल SRAच्या अधिकाऱ्यांचीही भेट घेतली होती. एसटीच्या भाडेवाढीवरून ठाकरे गट आक्रमक. आज ठाकरे गट भाडेवाढी विरोधात रस्त्यावरती उतरणार. मुंबईसह राज्यातील प्रमुख नेते निदर्शनं करणार. बांगलादेश आणि रोहिंग्यांची अवैध घुसखोरी थांबवा, मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांचे आदेश. घुसखोरी थांबवण्यासाठी समितीचं पुनर्गठन करण्याचेही निर्देश. ठाण्याच्या हायपर सिटी मॉलला भीषण आग. मॉलच्या वरच्या मजल्याला आग लागल्याची माहिती. आगीमुळे परिसरामध्ये धुराचे लोट. आठवीच्या विद्यार्थ्याची बंदुकीची गोळी झाडून आत्महत्या. सोलापूरच्या म्हाड्यातील धक्कादायक घटना. वडिलांच्या बंदुकीचा वापर करत आत्महत्या. आंबा प्रेमींसाठी आनंदाची बातमी. हंगामातील पहिला हापूस APMC मध्ये दाखल. कोकणातला हापूस APMC मध्ये.